हाय, कसे आहात सगळे? काल होता म्हणजे काल म्हणजे 17 सप्टेंबरला माझ्या बाईचा बड्डे होता. मग काय, त्या दिवशी एकादशी होती आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं की तिच्या पप्पाही मुंबईला गेलेले होते. तुम्ही म्हणसाल लहान लेकरांना थोडं एकादशी असते, तसं नाही, पण घरातल्या सगळे खाणारे असले त्या दिवशी आपण काही नवीन विशेष करतो खाण्यासाठी, सगळे असले की खूप चांगलं वाटतं. आणि स्पेशल म्हणजे बाईचे पप्पाही नव्हते, कामानिमित्त मुंबईला गेल्या, बाईचंही काही एवढं काही मन नव्हतं. मग म्हटलं चला दुसऱ्या दिवशी आपण ते बर्थडे सेलिब्रेशन करू. मस्तपैकी त्या बाईची इच्छा होती की मस्त कलरफुल असं माझ्यासाठी पुलाव कर, मी फ्राईड राईस मसाला वगैरे आणला होता आणि पावभाजी कर. तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी करते, तोपर्यंत माझी बाई मस्तपैकी गाजराचा आस्वाद घेत आहे. बाईला काकडी आणि गाजर खायला खूप आवडतं. आता आजीचा हरिपाठ सुरू आहे बाईच्या आणि इकडं माझं किचनमध्ये काम सुरू आहे. पहिले कामं भाजी आणि पुलाव वगैरे करून घेतला म्हटलं की नंतर आपण त्या लेकरांची तयारी आणि आपली तयारी करू शकतो आणि डेकोरेशनही करू शकतो. कांदे चिरताना माझ्या डोळ्याला एवढं पाणी आलं होतं की असं वाटत होतं की पूर्ण एका महिन्याचा आजच रडून घेते की काय. आता विषय स्वयंपाक करते वेळेस मनामध्ये हेही टेन्शन असतं की 10-15 लोकांचं आपण करतो, त्या चव चांगली होती का नाही, प्रत्येकाला आवडते का नाही, कोण काय म्हणते का काय नाही, हे 10 प्रश्न मनामध्ये घोंगावतात. माझी पण बाई अशी म्हणत होते की मम्मी तू कसंही केलं तरी खूप छान लागतं. तसंही म्हणा, प्रत्येक लेकरांना आपल्या आईच्या हातची चव आणि आईनं कोणताही केलेला पदार्थ खूप आवडीने आवडतो आणि ते सगळ्यात मेन म्हणजे आवडीनं खातातही. तसं मी कोणतेही पदार्थ केले तर चांगले होतातच म्हणा, पण कधी कधी काय सांगता येत नाही ना, कधी कधी कमी जास्त कमी जास्त काही ना काही होत राहतं. आता माझा मोबाईल धरायला कोणी माझ्याजवळ अवेलेबल नसतं, त्यामुळे मला जमलं का मी त्या प्रकारे व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत असते. आता पुलावमध्ये मस्तपैकी शेजवान फ्राईड राईस टाकून घेतला, फ्राईड राईस मसाला टाकून घेतला होता. त्यांना म्हटलं चव आणि टेस्टही खूप चांगली होती. आता पाहू शकता मस्त कलरफुल वाटत आहे. पनीर आणलं होतं पण पनीर म्हटलं स्किप केलं मी नाही याच्यामधून. मी पावभाजीमध्ये पनीर टाकते आणि पुलावमध्ये म्हटलं मस्त वाटाणे टाकते. हा पावभाजी आणि पुलाव माझा बनवून रेडी होता. आता पावभाजी आणि पुलाव रेडी बनवून झाल्यानंतर रांगोळी वगैरे बाईच्या काकूंनी रांगोळी टाकली होती. बाईचा तर बड्डे आहे तर रांगोळी तर पाहिजेच. मस्त फ्रॉक वगैरे काढला होता आणि हॅपी बर्थडे गौरी म्हणून रांगोळी टाकली. आता म्हटलं तर ते बाकी सगळं कामं वगैरे आवरले तर बाईची तयारी करून देऊ. बाईची तयारी पाहू शकता कशी वाटत आहे माझी लाडूबाई, नक्की कमेंट करून सांगसाल. तिच्या बाईला का ड्रेस आवडला नव्हता, पण तिच्या पप्पाला ड्रेस आवडला तर तिच्या पप्पा चॉईसनं बाईने ड्रेस घेतला. आता त्या बाईचे झाले म्हटलं की आता आपली तयारी करू. आपली तयारी काय बा साधी सिम्पलच असते, जास्त काय तामझाम मेकअपचा एवढा काही नसतो. मला जास्त म्हटलं तर लिपस्टिक वगैरे लावायला आवडते, क्रीम पावडर लिपस्टिक आणि आपला सिंदूर, मग झाला सिम्पल आणि साधा लुक तयार झाला. आज जास्त तामझामही कुठं करतात. आता मुलींचं एवढं असतं की लिपस्टिक हातामध्ये घेतली की दोन्ही मुलींचं सुरू असते की मलाही लिपस्टिक लावा, मलाही पाहिजे.
येते ना, अरे बोट नाही लावणार.
हा होता बाईचा बर्थडेचा केक.
थांब ना, आता कापला की तुले सगळा केक देते तुले.
बड्डे गर्ल बसली होती. आता तिनं तर केक कधी कट होते आणि कधी मी सेलिब्रेशन करते.
उभी राह तिथे जवळ.
वीर तो काय म्हणाय? ए डिब्या थांब ना 2 मिनिटं.
झालं बेटा, आता केक कापला की तू दीदीजवळ उभा राह ना, तुझ्या हाताने कापल केक दे. तू कापतात केक, दीदीजवळ उभा राह. तू उभा राह तिकडून जा दीदीच्या. तुझ्या हातात देते चाकू.
करतो ना, करतो ना, करतो ना बाबा, हे, हे, हे बघ, हे बघ.
ताट करो तिने. टिका रे, टिका लाव.
देते, देते.
टिका लाव,
देते ना, देते.
टिका लाव ना आधी. चॉकलेट दे आधी त्याला.
इकडून उभा राह. देव चाकू याच्या.
तिकडून उभा राह गौरी. चॉकलेट चारा हा, एक तोंडी मारत्या.
मला वाटलं की खाऊ खाऊ राहिली का मला पहिले.
चॉकलेट द्या तिला. उभा राह रे, जवळ उभा राह दीदीच्या, चॉकलेट देतो मम्मी. दीदीच्या जवळ उभा राह ना.
ते आंटी करून टाकते मम्मी, आंटी
तिले ओवाळायला अंगठी दे ना.
पाय इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, मम्मीकडे पाय.
मगाच म्हणलं मी. म्हणलं पाहुणे पैसे हे म्हणून.
तिकडून उभं राहा. दीदी पाशी उभा राह.
ए, तिकडून उभा राह.
आले बापले. हा, झालं झालं झालं. ये बस झालं. हा, दीदी हे करो आता. ओवाळ ओवाळ ना, ओवाळ ना आता. हा, चल. आले बापले, दोघी दोघी.
ये रे, केक कापायला. दीदीला असा हात पकडा.
चला चला, हॅपी बर्थडे टू you. Sangeeta ये ना. To you, happy birthday. हा, बस झाली, बस झाली दीदीची.
कापा. बस झालं, चला या आता. या घ्या. यांना दे. हे बघ तुझी.
त्याला त्याला पहिले द्यावा खायला.
या इकडे बस आता, बस, बाकी नंतर.
आता इकडे बस आता, इथे असं नसतं बा. आया बापरे, उचल उचल, खा मग आता.
खा आता.
हा या नाही, हे पहिलेच बोट टाकत.
संगीता की आधी तोच मोठा.
जेली खाऊ का जेली?
हे जरी खाऊ घाल तुला.
Cherry, jelly नाही, चेरी.
अरे पंखा बंद करणार थोडा वेळ.
जाऊ द्या पंख्यात काही नाही होत.
राहू दे, राहू दे ना.
गौरी ये मा, ये वेदा.
दीदी चांगलं, दीदी चांगलं.
जवारी गौरी गौरी येते की नाही, चिल्ले येते की नाही?
आवडला का केक? टेन्शन नाही घ्यायचं आपण, केक आहे तो.
नावाचा काय फरक पडत त्याला? खाऊ वाटलं तर खाऊ दे ना.
खाऊ दे, खाऊ दे, काही नाही होत.
हा, घे, बाय. ये रे, काढ वहीचा. ये थांब ना.
हा, खाऊ घाल, खाऊ घाल. हे का रे, तिला खाऊ घाल.
इकडे पाय बेटा, इकडे पाय, मम्मीकडे पाय.
ये ना तिकडून.
हा, भरत आले मी आता पण.
हा, संगीता ये. हो, आली ना.
हा, या.
वीर असं आहे ना वीर.
थांब ना रे, थांब ना. थांब ना जरासा.
दाखवत आहे.
झाला का? खराब करा. कोणता केक आणला ठेवला?
दाखवत आहे.
खराब करशील बाप्पा.
चला.
बर्थडे.
पडलं सगळे. दात पडले सगळे तुझे.
कुठे झाली?
Thank you म्हणला का?
मम्मीजवळ जा ना, फोटो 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 काढते. हे लेकरं आता ऐकत नाही पहिल्या.
ठीक आहे की?
घे ना केक, घे ना. तिकडे बघ.
केक खाय.
जा रे पप्पा जवळ, ए.
तिकडे बघ, तिकडे बघ, समोर बघ.
पप्पा जवळ जा ना, ए, वीर.
झालं का?
जा पप्पा जवळ, पप्पा जवळ
फोटो काढू, फोटो काढू.
ह्या लेकरापाशी केक पूर्ण देऊन द्या आणि खात बसा म्हणा दोघं जण आता. हे पहा, सुरू आहे कार्टूनचं.
वेदा, इथे हा साईडला हो.
थांबता का?
थांब ना रे, हाताने थांब ना.
ते उचलून घे आई नाही तर का.
इकडे बघा, इकडे बघा. ए वीर, वीर, इकडे बघ. पाय ते, पाय ते वीर.
वीर.
एवढा केक आवडते की नाही तो कापेपर्यंत.
ए,
आमच्या बाबूला, वीरला पावभाजी खूप आवडली. आल्या आल्या म्हणला की मम्मा, मला पावभाजी खायला दे, मी पहिले पावभाजी खातो. पाहू शकता, मस्तपैकी हातानं दोन्हीही लेकरं आमच्या हातानं व्यवस्थित जेवण करतात. आता बड्डेचं सेलिब्रेशन वगैरे झालं तर बाईचे मोठे पप्पा आणि मोठे मम्मी पण बड्डेला आलेले होते. सगळे आम्ही एकत्र जेवायला बसलो. खरंच सगळे सोबत एकत्र जेवायला बसल्यानंतर खूप चांगलं वाटतं. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये सगळं काही आहे, पण सोबत बसून जेवायला वेळ नाही प्रत्येकाकडे.
आई मग घेता येते ते आई. आई नंतर मग घेता येते जेवण झाले की.
अशा प्रकारे बाईचा बड्डे सेलिब्रेट झाला.